चोपड्यातील शेतकऱ्यांचा कांदा पावसामुळे वाहून गेला, मोठे आर्थिक नुकसान. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात काल दुपारी अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांनी केलेला खर्च पावसाच्या पाण्यात वाहून गेला. काल सायंकाळी साडेतीन चारच्या सुमारास चोपडा तालुक्यात विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाची बरसात झाली. या पावसामुळे काही भागांमध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झाले आहे. सध्या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कांदा लागवड सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांनी मोठा खर्च करून कांद्याची रोपं विकत आणली होती. एका शेतकऱ्याने तब्बल साठ ते सत्तर हजार रुपये खर्च करून कांदा लागवड केली होती. मात्र कालच्या पावसामुळे शेतात पाणी साचून लागवड केलेली कांद्याची रोपं वाहून गेली. चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा बाळगलेल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात आता अश्रू दिसत आहेत. या नुकसानीनंतर शेतकरी शासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त करत आहेत.
काय नुकसान झालं आहे आणि कितीचं नुकसान झालं आहे?
ते पहिले रोप आणलेलं होतं, साठ हजाराचे रोप आणलेलं होतं, ते रोप पूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि देवाचे एवढा पाणी पडलेलं आहे की पूर्ण वाहत गेलेलं आहे.
कधी लागवड केलेली होती आत?
पंधरा वीस दिवसापूर्वी.
आता लागवड केली म्हणजे आत
हां, आता ते रोप काहीच कामात येणार नाही, पूर्ण वाहत गेलेलं आहे,
पूर्ण वाहत गेलेलं आहे. म्हणजे आता त्यात काही
उपयोग होणार नाही काहीच, सरी किंवा काहीच राहिलेलं नाही आहे, त्यामुळे ते पूर्ण वाहत वाहत गेलेलं आहे.
काहीच उपयोग होणार नाही. अच्छा.
सर्व नवीन करावं लागणार. आता रोप अवेलेबल नसल्यामुळे पहिलेच साठ हजाराचे रोप आणलेलं होतं, आता रोप नाही आहे.
पूर्ण. अच्छा. मग या मजूर मजूरच्या साह्याने काय?
मजूरच्या सहाय्याने लावलं होतं.
अच्छा. मग हे जे आता हे नुकसान झालं आहे, आता हे रोपं याच याच्यावर काय रोटा मारावं लागेल का कसं कशी?
रोटाच मारावा लागेल, कारण की त्याला पाणी भरता येणार नाही किंवा काही करता येणार नाही.
हां. जर हे नुकसान झालं नसतं तर उत्पन्न चांगलं आलं असतं.
उत्पन्न चांगलं आलं असतं.
अच्छा. किती आपलं हे पूर्ण श शेत?
एक हेक्टर आठार.
एक एक. काय नाव आपलं?
माझ्या वडिलांचे नाव हिम्मत देवलाल माळी.
ओके.